गाडी सजवले मस्तपैकी. अरे, पुट डाऊन, पुट डाऊन. कुठे आहे नवरदेव? आता निघालोत आम्ही पण बाईकवरती, ट्रिपल सीट.
टेन्शनमध्ये आलो आम्ही.
थोडं टेन्शनमध्ये आलेलो आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खोपोलीला आहे, सातगावला, अत्तरगावच्या इथे आहे, सातगावमध्ये आहे, अत्तरगाव इथे आहे. भाच्याच्या लग्नाला आहे, आज लग्न आहे, तयारी चालली आहे. तर मंदिरामध्ये जाऊन पहिला पाया वगैरे पडून घेत आहे. इकडे आहे समोर मंदिर, तिथे जाऊन आता पाया वगैरे पडून मग निघायचं. आता हॉलवरती लग्न आहे खोपोलीमध्ये. बाकी इकडे भाची रेडी होते एक, बाकी खाली सर्व मंडळी टॅरेसवरती होतो आता ॲक्च्युली, तर चालले खाली. निलेश रेडी. बाकी इकडे सर्व रेडी होऊन वाट बघतायत नवरदेवाची. हे आपले प्रणव सेठ आहेत. हा, नवरदेवाची निघायची तयारी चालली. हा नवरदेवाचा भाव आहे सूरज. गाडी सजवले मस्तपैकी. अरे, पुट डाऊन, पुट डाऊन. कुठे आहे नवरदेव? हा प्रणीत पुढे बसलाय, वहिनी आहेत. नवरदेव. हॅलो परी, कशी आहे तू? मला भाऊ आहे.
प्रणितच घेऊन जाणार आहे, सांभाळून घेऊन जा, ठीक आहे, आरामात एकदम. भेटतो डायरेक्ट हॉलवरती. चला. अरे विनायकदा, अरे फुल टोपी पहन के असं रे, असं चेंज करायचं आहे का अजून?
गाडी चेंज करून आलो ना आम्ही.
हा ठीक आहे, ठीक आहे, भेटतो डायरेक्ट हॉलवरती. आता निघालोत आम्ही पण बाईकवरती, ट्रिपल सीट.
टेन्शनमध्ये आलो आम्ही.
थोडं टेन्शनमध्ये आलेलो आहे. लवकर या रे. अर्धी माणसं बसने येत आहेत, आम्ही बाईकने चाललोय. खोपोलीलाच आहे लग्न हॉलवरती. जेवायला काय काय, जेवायला काय माहिती नाही आहे की नाही आहे, तर बघूया हॉलवरती गेल्यानंतर माहिती पडेल काय जेवायला हाय की नाही आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे. हे बघ इथं, काल इथं एकटाच होतो, इथं थांबलेलो.
जवळ आहे, एवढं लांब नव्हतं.
लांब नाही, पण इकडे बघ ना, रस्त्यावर एक जण नाही. आता पोहोचलो हॉल जवळ, थोड्यामध्ये पोहोचू. जरा ब्रेक घेत आहे, उसाचा रस वगैरे पिऊन घेतो आणि त्यानंतरला मग निघतो जायला. हा, आता जरा बरा वाटला, जीवात जीव आला. थोडासा लिंबू पिलायला पाहिजे होता ना. बस आली वाटतं माणसानं सोडून.
हॉल आहे तसा बऱ्यापैकी. मागच्या साईडला विधी चालू आहे. इकडं सर्व बसलेत आणि हा बाहेरचा पॅसेज आहे. इकडं पण चेअर लावलेत. मग इथं असा बसायला आहे, दोघं बसलेत तसं.
गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं मोदरं संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगले सावधान.